Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मांजरवाडी गावच्या सीमेवर हिवरेतर्फे नारायणगाव आणि मांजरवाडी देवजाळी चौंडही मळा येथे दिनांक 28 जुलै रोजी श्री दौलत खंडागळे यांच्या गोट्याच्या बाजूला 5 दिवसांपूर्वी लावलेल्या पिंजरामध्ये एक बिबट्याची मादी जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. या बिबट्याचा जवळ असणारे धनगर बांधव, पाळीव जनावरे आणि येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास होत होता. स्थानिक नागरिक, मांजरवाडी गावचे सरपंच मनीषाताई मुळे, माऊली खंडागळे, पोलीस पाटील सचिन टावरे आणि दौलत खंडागळे यांच्या मागणीनुसार या ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी जुन्नर वनविभाग वनरक्षक श्री ज्ञानेश्वर पवार आणि वनपाल सौ अनिता होले आणि वनकर्मचारी खंडू भुजबळ यांच्याकडे केली होती. त्यांनी घटनेची गांभीर्यता ओळखून मागणी केल्याबरोबर जुन्नर उपवनसंरक्षक अमोल सातपुते, सहाय्यक उपवनसंरक्षक अमित भिसे, जुन्नर वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली काही तासातच पिंजरा उपलब्ध करून दिला होता. पिंजऱ्यामध्ये भक्ष्य म्हणून कोंबडी ठेवली होती. ही बिबट्याची मादी असून अंदाजे 2 ते 3 वर्षांची असून ती फार आक्रमक दिसून येते. आजूबाजूला राहणाऱ्या धनगर बांधवांनी, नागरिकांनी जुन्नर वनविभाग वनपाल अनिता होले, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, वनकर्मचारी खंडू भुजबळ, आपदा मित्र सुशांत भुजबळ, भरत मुठे, ग्रामसुरक्षा दलाचे जवान राम चोपडा, दर्शन खंडागळे, अक्षय मुळे, गणेश मुळे, सचिन मुळे, ऋषिकेश मुळे, वैभव खंडागळे, अविनाश मुळे, मार्तंड मुळे यांनी पिंजरा उचलण्यास आणि गाडीत टाकण्यास मदत केली. त्या बिबट्याच्या मादीला माणिकडोह बिबट निवारण केंद्र या ठिकाणी सुशांत भुजबळ, आपदा मित्र वनकर्मचारी खंडू भुजबळ यांनी नेलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, मांजरवाडी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.